पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हजारोंच्या उपस्थितीमध्ये जाहीर सभा शिवसाम्राज्य चौक हडपसर येथे पार पडली आहे. भाजप पक्षाला एक हाती सत्ता द्या, आम्ही सर्व समस्या सोडवून येत्या 3 वर्षामध्ये पुण्याला देशाचे स्टार्टअप कॅपिटल करू, असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पुण्यामध्ये पार पडली आहे. पुण्यामध्ये निवडणुकीचा धुराळा आता उडायला सुरुवात झाली आहे. भाजपनेही या निवडणुकीमध्ये सर्वत्र कमळ फुलण्यासाठी कंबर कसली आहे. त्यातच पुण्याचा गड राखण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस पुणेकरांसाठी किती घोषणांचा पाऊस पाडतायत याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. भारतीय जनता पार्टीची हडपसर येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली आहे. या सभेसाठी हडपसर गणातील सर्व उमेदवार उपस्थित होते. पुणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हजारोंच्या उपस्थितीमध्ये जाहीर सभा शिवसाम्राज्य चौक हडपसर येथे संपन्न झाली आहे. त्यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इच्छेप्रमाणे आम्ही हे शहर स्मार्ट करू. पुणे शहराच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही रिंग रोडच्या कामाला गती मिळवून देऊ. भारतीय जनता पक्षाला एकहाती सत्ता द्या, आम्ही सर्व समस्या सोडवून देऊ. येत्या 3 वर्षामध्ये पुण्याला देशाचे स्टार्टअप कॅपिटल करू. यावेळी पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, संजय काकडे, खासदार अनिल शिरोळे, योगेश गोगावले, आमदार योगेश टिळेकर, सुभाष जंगले, भूषण तुपे तसेच हडपसर प्रभागातील सर्व उमेदवार उपस्थित होते.
महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्व लोक एकत्रित आलो आहोत. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदान केल्यानंतर 5 वर्ष आपल्या शहराचं भाग्य हे कोणाच्या तरी हातामध्ये आपण देत असतो. आपल्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या पूर्ण करायची जबाबदारी हे कोणाच्या तरी हातामध्ये आपण देत असतो. पण बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं गेले 10-15 वर्ष ज्यांच्या हातामध्ये तुम्ही महापालिका सातत्याने देत आलात त्यांनी कधीच तुमच्या आशा आकांक्षांचा विचार केला नाही, या शहराचा विचार केला नाही, या शहरातल्या सामान्य माणसाच्या समस्या काय आहेत याचा विचार केला नाही. खरं म्हणजे एखाद्या शहराचा सुनियोजित विचार जर करायचा असेल, विकास जर करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? त्या शहराच्या विकासाचा आराखडा. कारण विकास आराखडा हा केवळ कागद नाही आहे, तो विकास आराखडा ही विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे. पण या ठिकाणी 8-8, 10-10 वर्ष विकास आराखड्याला मान्यताच द्यायची नाही. केवळ रिझर्वेशनची दुकानदारी उघडायची, कधी काढायचं कधी टाकायचं आणि त्यातनं आपलं दुकान चालवत राहायचं, अशा प्रकारच्या प्रवृत्तीमुळे आज शहराचा सत्यानाश झालेला आपण पाहतोय.
विकास आराखडा तयार करताना या ठिकाणी पहिल्यांदा आत्ता जमिनीचा उपयोग काय आहे हे पाहिलं जातं आणि मग त्याच्यावर कुठली आरक्षणं टाकायची ती ठरवली जातात. आता काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या काळामध्ये ज्यावेळी आत्ता जमिनीचा उपयोग काय आहे, एक्झिस्टिंग लँड यूज काय आहे याचा सर्व्हे केला गेल्यानंतर प्रत्यक्ष विकास आराखडा जेव्हा मंजूर व्हायचा त्याच्यामध्ये 10 वर्ष गेलेले असायचे. आणि मग 10 वर्षानंतर विकास आराखडा मंजूर जरी झाला तरी देखील ज्या ठिकाणी उद्यानाचं आरक्षण आहे त्या ठिकाणी कोणाचं तरी घर असायचं, जिथे खेळाचं मैदान आहे तिथे हॉटेल असायचं, ज्या ठिकाणी कॉलेज करता जागा ठेवली आहे तिथे कोणाचं तरी घर असेल. आणि या माध्यमातून विकास आराखड्याचा पुरता बोलाय. बेघरांना गरिबांना घरं द्यायची आहेत. SRA ची योजना ही बिल्डरांकरता नाही, ती झोपडपट्टी धारकांकरता आम्हाला तयार करायची आहे. आणि त्या माध्यमातून पुण्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गरिबांना घरं मिळाली पाहिजे ही व्यवस्था उभी करायची आहे. बंधू भगिनींनो, हे सगळं जर करायचं असेल तर एक विकासाचा दृष्टिकोन असलेलं सरकार आपल्याला घ्यावं लागेल. आपण ज्यावेळेस वोट देतो त्यावेळी आपण जेव्हा वोट देतो हे वोट नसतं, आपण एक प्रकारे आपण ज्या प्रकारे बँकेमध्ये ठेव ठेवतो आणि त्याच्यावर व्याज घेतो, आपलं वोट ही 5 वर्षाकरताची आपली ठेव आहे आणि त्या ठेवीच्या आधारावर आपण विकासाचं व्याज मागतोय. मग ही आपली वोटची ठेव कोणत्या बँकेमध्ये ठेवायची? एक बँक आहे ज्याचा चेहरा खूप सुंदर नसेल पण त्या बँकेमध्ये तुमच्या ठेवीवर मोठ्या प्रमाणात तुम्हाला व्याज मिळणार आहे, कारण त्या बँकेचे प्रमुख आहेत नरेंद्र मोदी, त्या बँकेमध्ये आहे देवेंद्र फडणवीस, गिरीश बापट, अनिल शिरोळे, संजय नाना काकडे, योगेश अण्णा टिळेकर, हे सगळे त्या बँकेमध्ये आहे. त्या बँकेमध्ये वोट रूपी डिपॉझिट ठेवलं तर 4 पटीनं व्याजही देऊ, डिपॉझिट हे विकासाच्या व्याजासहित परत करू. आणि दुसरीकडे अजून 2 बँक आहेत, एका बँकेचे प्रमुख हे त्या ठिकाणी राहुल गांधी आणि त्यांचे कच्चे बच्चे आहेत आणि दुसऱ्या बँकेचे प्रमुख हे शरदराव आणि आपले अजितदादा आहेत. या दोन्ही बँकांची दिवाळखोरी ऑलरेडी निघाली आहे. या बँकेमध्ये डिपॉझिट ठेवलं तर डिपॉझिट परत मिळणं तर सोडा, या ठिकाणी व्याजही मिळणार नाही, तुमचे पैसेही तुम्हाला परत मिळणार नाही. त्यामुळे दिवाळखोरीच्या बँकेमध्ये मतदानाचं डिपॉझिट देऊ नका. जी बँक विकासाचं व्याज तुम्हाला परत करेल अशा बँकेमध्ये आपण डिपॉझिट द्या आणि या महानगरपालिकेवर एक हाती झेंडा भारतीय जनता पक्षाचा लावा. आमच्या या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. आपल्या मेट्रो सोबत इंटिग्रेट करायची आहे.
मेट्रोसोबत इंटिग्रेट करायची आहे म्हणजे एक मोबाईलवरच्या ॲपवर तुम्ही गेलात आणि त्या ॲपवर तुम्ही टाकलं की मला हडपसरवरनं कोथरूडला जायचं आहे, तर त्या ठिकाणी थेट तुमच्या समोर एक प्लॅन आला पाहिजे की तुम्ही जिथे उभे आहात तिथनं 3 मिनिटाच्या अंतरावर बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपवर उभा राहिला तर तिथे 7 मिनिटात बस येते आहे, त्या बसमध्ये तुम्ही बसलात तर इथपर्यंत तुम्ही पोहोचणार आहात. त्या ठिकाणी तुम्ही पोहोचलात तर तिथे 2 मिनिटाच्या अंतरावर मेट्रोचं स्टेशन आहे, त्या ठिकाणी 6व्या मिनिटाला मेट्रो येणार आहे, त्या मेट्रोमध्ये तुम्ही बसलात तर कोथरूडपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. असं जर तुम्हाला कळलं तर तुम्ही त्या ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज कराल. एंड टू एंड सोल्युशन ट्रान्सपोर्टेशनचं हे या ठिकाणी इंटिग्रेशनच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. आणि हे करत असताना तुम्ही हा विचार कराल की तुम्ही सांगता पण इकडे लाईनीत उभं राहायचं, तिकीट काढायचं, तिकडे लाईनीत उभं राहायचं, तिकीट काढायचं. इंटिग्रेटेड सिस्टीममध्ये वेगळं तिकीट काढायची आवश्यकता नाही आहे. एक तिकीट तुम्ही काढलं की ते बसमध्ये चालणार आहे, ते मेट्रोमध्ये चालणार आहे. एकाच तिकिटावर दोन्ही ठिकाणी तुम्हाला प्रवास करता येणार आहे. आणि हे जे तिकीट आहे हे देखील वेगळं काढायची आवश्यकता नाही आहे. तुमच्या मोबाईलवरच तुम्ही तिकीट खरेदी करू शकाल. म्हणजे तुमच्या मोबाईलच्या आधारावर तिथे बसल्या बसल्या तिकीटही तुम्ही खरेदी करू शकाल, कुठून कुठे जायचं प्लॅनिंगही करू शकाल, त्याला किती वेळ लागणार आहे, कारण जीपीएसच्या माध्यमातून ट्रॅफिक किती आहे हे देखील आपल्याला कळणार आहे. आज या पुणे शहरामध्ये आपण पूर्ण सीसीटीव्हीचं नेटवर्क लावलं आहे, smart command and control system आपल्या सरकारनं तयार केली आहे. त्या माध्यमातून इथल्या ट्रॅफिकचं मॅपिंग करून जीपीएसशी जोडून आपल्याला किती वेळ लागणार आहे एवढ्या ट्रॅफिकमध्ये हे देखील या ठिकाणी समजणार आहे. एक प्रकारचं एंड टू एंड सोल्युशन या ठिकाणी आपण देणार आहोत. हे स्मार्ट सिटीमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून स्मार्ट सिटी ही श्रीमंतांकरता नाही आहे, स्मार्ट सिटी ही मध्यमवर्गीयांकरता आहे, गरिबांकरता आहे, आम पुणेकराकरता ही स्मार्ट सिटी आपल्याला तयार करायची आहे. बंधू भगिनींनो, <clears throat> माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी देश बदलतोय. आम्ही देखील महाराष्ट्र बदलायला सुरुवात केली आहे. आपली शहरं चांगली राहिली पाहिजे, ती निर्मल झाली पाहिजे, शहरातल्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे. आज पुण्याची अवस्था अशी आहे, पुण्याला डंपयार्डच उरलेलं नाही. आणि कुठेही डंपयार्ड मागितलं तर पुण्याच्या कचऱ्याच्या गाड्या कुठलंच गाव आपल्या गावामध्ये येऊ द्यायला तयार नाही. त्या ठिकाणी रस्ता बंद केला जातो, पुण्याच्या कचऱ्याची एंट्री बंद केली जाते. पण माझा सवाल हा आहे की 21व्या शतकामध्ये आपण कचऱ्याचं डम्पिंग का करतोय? आता कचऱ्याचं डम्पिंग करणं हे चूक आहे, कचऱ्याचं डम्पिंग करणं हे पाप आहे. कारण कचऱ्याचं डम्पिंग करून आपण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात एक ॲटम बॉम्ब तयार करतो की जो ॲटम बॉम्ब आपल्या जमिनीला, आपल्या भूगर्भातल्या पाण्याला, आपल्या संपूर्ण मातीला या ठिकाणी प्रदूषित करतो आणि त्यातनं रोगराई निर्माण करतो. आता तर जगामध्ये अशा टेक्नॉलॉजी आल्या आहेत की ज्या टेक्नॉलॉजीचा उपयोग केला तर आपण कचऱ्यापासून खत निर्मिती करतो, कचऱ्यापासून पेलेट निर्मिती करतो, कोळसा निर्मिती करतो, इलेक्ट्रिसिटीची निर्मिती करतो, कचऱ्यापासून विद्युत निर्मिती आपण करतो.
मी आपल्याला शब्द देतो, या पुण्याची सत्ता जर तुम्ही आमच्या हातामध्ये दिली तर विश्वास ठेवा, 3 ते 4 वर्षामध्ये पुण्याचं सगळं डम्पिंग बंद करून संपूर्ण कचरा हा सायंटिफिक ट्रीट करून त्या माध्यमातून वेस्टला वेल्थमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम आम्ही करू. इच्छाशक्तीची आवश्यकता आहे. इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी घडतात. याच पुण्यामध्ये एका NGOनं 3, 3.5, 4 लाख लोकांचा कचरा डिसेंट्रलाइज पद्धतीनं जमा करून तो मुरवून त्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं काम करून दाखवलं. मग महानगरपालिका हे का करू शकत नाही? कारण महानगरपालिकेमध्ये ती इच्छाशक्तीच नाही.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.